बारामती लोकसभा मतदारसंघातील इंदापूर तालुका हा खूप महत्त्वाचा तालुका आहे आणि याच तालुक्याच्या विधानसभेबाबत एक मोठी ब्रेकिंग आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे की इंदापूर म्हटलं तर हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे या दोघां कट्टर विरोधक लोकसभेला एकत्र आलेले होते. याचाच अर्थ की विधानसभेला काय होणार याचा सर्वां सर्वांना चर्चा होती. परंतु काल एक बातमी आली, ज्या बातमीमध्ये स्वतः हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलेलं आहे की जो तो निर्णय जो होईल तो देवेंद्र फडणवीस घेणार आहेत. आता अर्थातच देवेंद्र फडणवीस घेणार म्हटल्यानंतर त्यांचा ओढ भाजपालाच असणार आहे आणि आमचं यापूर्वी ठरलेलं आहे, म्हणजे अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांचं ऑलरेडी ठरलेलं आहे असंही हर्षवर्धन पाटील यांनी सांगितलेलं आहे. सर्वप्रथम आपण ती बातमी काय आली ते पाहू.
तर इंदापूर विधानसभेचा फडणवीस जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल असंही हर्षवर्धन पाटील म्हणाले. आपण पाहतोय एकीकडे हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये मनोमिलन खरं तर झालं होतं मागच्या काही काळामध्ये. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हर्षवर्धन पाटलांनी सुनेत्रा पवारांचा प्रचार सुद्धा केला होता. मात्र त्यांनी एका अटीवर प्रचार केला होता की जर इंदापूर विधानसभेची जागा भाजपकडे येण्याचे संकेत त्यांनी दिलेले होते, यासोबतच जर तुम्ही लोकसभेमध्ये आम्ही तुमचा विचार करत असू तर तुम्ही विधानसभेमध्ये आमचा विचार करा असं सुद्धा हर्षवर्धन पाटलांनी म्हटलं होतं.
तुम्ही स्वतः इच्छुक आहात, इंदापूरची तुम्ही जागा लढवून तुमचा क्लेम आहे की नाही?
कुठला?
इंदापूरच्या जागेवर तुमचा क्लेम आहे की नाही?
या संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आमची सर्व चर्चा यापूर्वी झालेली आहे आणि या संदर्भातला निर्णय देवेंद्र फडणवीस जे घेतील तो सर्वांनी मान्य करायचा असं ठरलंय.
अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या बारामती लोकसभेचा निकाल जाहीर झाला आणि या बारामती लोकसभा मतदारसंघाचं खरं तर महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतात यावर काय होईल, चित्र निर्माण होईल किंवा कोण जिंकेल असं एक थोडीशी चर्चा चालू होती आणि त्यातच आता पुन्हा एकदा त्याच मतदारसंघातली चर्चा चालू, पण ही चर्चा वेगळी आहे. इंदापुरात काय होणार, इंदापूर विधानसभात काय होणार, कारण दोन कट्टर विरोधक आमदार दत्तात्रय भरणे आणि माजी आमदार भाजपाचे ज्येष्ठ नेते हर्षवर्धन पाटील हे दोघं लोकसभेला एकाच मंचावर येताना दिसली आणि मग अर्थातच चर्चा पुढे समोर राहिली की विधानसभेला कसं होणार. अगदी काही एक आठवड्यापासून आता अशा चर्चा यायला लागलेल्या आहेत की हर्षवर्धन पाटील यांच्याकडून की आम्हाला शब्द मिळालेला आहे, फडणवीस साहेबांचा शब्द मिळालेला होता, अजितदादांचा शब्द मिळालेला होता आणि हे दोघं जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य असेल. आणि खरं तर या गोष्टी ह्या आठवड्यात रंगू लागलेल्या आहेत. त्यातच राजवर्धन पाटील जे ज्यां हर्षवर्धन पाटील यांचे चिरंजीव आहेत, अंकिता पाटील असतील, ह्या सर्वजण गावागावात जाऊन आणि खेडोपाड्यात जाऊन या ठिकाणी जनसंपर्क वाढवण्याचं काम केलेलं आहे. हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा वेगवेगळ्या गाठीभेटी घेत त्यांचा जनसंपर्क वाढवण्यात त्यांना ते त्यांचं काम चालू होतं. आणि त्यातच आज पालखी महामार्गाची पालखी संत तुकाराम महाराजांची पालखीचा आढावा जो होता त्या आढावाच्या बैठकीला ज्यावेळेस बैठक संपली त्यावेळेस पत्रकारांनी दत्तात्रय भरणे, आमदार दत्तात्रय भरणे यांना प्रश्न केलेला होता की मामा आता विधानसभेचं कसं होणार, कारण अशा चर्चा रंगू लागलेल्या आहेत की फडणवीस साहेब आणि अजितदादा हे हर्षवर्धन पाटलाच्या बाजूने पॉझिटिव्ह आहेत, अशा चर्चा रंगू लागलेल्या आहेत. हे ज्यावेळेस प्रश्न आम्ही त्यांना विचारला त्यावेळेस त्यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद देऊन जे दोघं निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे, म्हणजे फडणवीस साहेब जे निर्णय घेतील किंवा अजितदादा जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे असं म्हणलेलं आहे. आमच्या दोघांचा संबंध चांगले आहेत, आमच्यात तुम्ही भांडणं लावू नका पत्रकारांना, असेही ते म्हणण्यासाठी विसरले नाहीत.
जागा आहे इंदापूरची, ती भाजपकडे जाण्याचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. फडणवीस जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. तुम्ही कसं पाहता याकडे?
ते ते म्हणले त्याप्रमाणे फडणवीस साहेब आणि अजितदादा सांगतील तो आम्हाला दोघांना निर्णय मान्य राहील. एकच काय लय जास्त काय नाही, दोघांना निर्णय मान्य राहील आम्हाला.
आता
फडणवीस साहेबांना दादा निर्णय घेतील तो बस ओके.
तुमच्या दोघांपैकीच एक जण उभा राहिल्यानंतर.
काय नाही, आमच्या दोघ आमचे आम्ही दोघं बरोबर आहे एवढं सांगतो मला. ठीक आहे,
विधानसभा होईपर्यंत एकत्र आहे का कसं?
आम्ही एकत्रच आहोत. तुम्ही हो का, तुम्ही आमच्यात भांडण लावू नका. चला ठीक आहे.
अर्थात याचाच अर्थ एक नक्की होतो की कुठंतरी विधानसभेला हर्षवर्धन पाटील यांच्याच बाजूने सध्या महायुतीचा कल येताना रंगताना दिसतोय आणि कुठंतरी या बाबतीत दत्तात्रय भरणे सुद्धा पॉझिटिव्ह असताना दिसत आहेत, कारण जो निर्णय वरिष्ठ घेतील तो मान्य आहे असं त्यांचं म्हणणं आहे. श्री मी श्रेयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी News, इंदापूर.